अहो, सिकंदर जग जिंकायला चालला होता, पण जग जिंकायला चाललेला सिकंदर जवळच्या अनुयायांना सांगत होता, बाबांनो, मी जाताना माझे हात शवपेटीच्या बाहेर रिकामे सोडा, कारण या अख्ख्या जगाला कळू द्या. अर्धा अधिक जग जिंकायला चाललेला सिकंदर सुद्धा जाताना मोकळ्या हाताने गेला, जाताना काही सोबत घेऊन गेला नाही. हे त्यावेळी कळले आमच्या उमाजी राजांना. आणि म्हणून उमाजी राजांनी मिळवलेला करोडोंचा त्यांची जी मालमत्ता होती, गोरगरिबांमध्ये अशी वाटून टाकलेली. दुसऱ्यांदा त्यांना तुरुंगामध्ये भेटायला गेलेले त्यांची बायको गंगूबाई, त्यांचा मुलगा तुकोजी आणि दुसरा मुलगा महंकोजी तुरुंगामध्ये भेटायला गेलेत आणि बायकोला आणि मुलांना उमाजीराजे सांगतायत, तुमच्यासाठी मी आयुष्यात काही मिळवलं नाही, जे काही लुटलं ब्रिटिशांचं ते सगळं गोरगरिबांमध्ये वाटून टाकलंय. तुम्ही आता तुमच्या हिमतीवर जगा, तुमच्या मनगटातल्या ताकदीवर जगा, डोक्यामध्ये शाबूत असलेल्या मेंदूच्या जीवावर जगा. आणि ते मुलं बाळ सगळे निघून गेलेले. परत खटला चालू आहे आणि तिसऱ्यांदा तो जेम्स टेलर विचारतोय, तुझी शेवटची इच्छा काय? फासावर द्यायच्या आधी विचारलं जातं ना. जर आपल्याला विचारलं तर आपण काय म्हणत? साहेब, जेवढं काही आम्ही केलेलं आहे ते सगळं मान्य करतो, तुमच्या पाया पडतो, काय लागलं तर सांगा, खिसं गरम करायचं असलं तर सांगा, सगळं करतो आम्ही, पण फाशी मात्र देऊ नका. मेल्यावर काय करायचं, जीव गेल्यावर मग काय करायचं? पण राजे उमाजी सांगतायत, आयुष्यभर वाघावानी जगलोय, शेवटची इच्छा एकच आहे, तुम्ही हरामखोरांनो पहिल्यांदा भारत सोडून निघून जावा. हे राजा उमाजी त्या काळामध्ये त्यांचं स्वप्न सांगतायत. साधी गोष्ट नाही, फासावर चाललेला आणि मृत्यूच्या दाढेत असलेला माणूस ब्रिटिशांनी भारत सोडून जावा म्हणून सांगतोय.